Nagpur जिल्ह्यातील मौदा येथील शिवनगर परिसरात राहणाऱ्या मंगलमूर्ती बोरकर यांची 16 वर्षीय मुलगी कोमल बोरकर या मुलीची प्रकृती दिनांक 8 ऑगस्टला अचानक बिघडली. तिला लगेच मौदा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथील नर्सने प्राथमिक उपचार करून तिला घरी पाठविले. परंतु रात्री 3 वाजताच्या दरम्यान तिला पुन्हा दाखल करण्यात आले. उपचार दरम्यान तिचा मृत्यू झाला असल्याचा आरोप मुलीच्या नातेवाईकांनी केला. त्यामुळे संबंधित डॉक्टरवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नातेवाईक आणि सर्वपक्षीय स्थानिक नेत्यांनी केली. यावेळी ग्रामीण रुग्णालयात काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. ग्रामीण रुग्णालयात वेळेवर डॉक्टर उपलब्ध होत नसल्याने अनेकदा रुग्णांवर वेळेवर उपचार होत नसल्याचा आरोप मौदा येथील सामाजिक कार्यकर्ते शुभम तिघरे, रमेश कुंभलकर, किशोर सांडे, श्याम धकाते यांनी केला आहे. एखाद्या रुग्णाची रात्री प्रकृती खराब झाली तर अशावेळी आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन केला तर त्यांचे फोन बंद असतात. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने विविध आजारांचे रुग्णसंख्या वाढलेली आहे. त्यामुळे रुग्णालयात 24 तास सर्व डॉक्टर हजर राहावेत व आवश्यक त्या सर्व प्रकारच्या औषधांचा पुरेसा साठा उपलब्ध करून द्यावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. छबिलाल गिरेपुंजे, राज्य प्रतिनिधी, नागपूर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.